Mankapur police स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये अ, दोन तारीखला एक घटना रिपोर्टिंग झाली होती. त्याच्यामध्ये अ, इसम सुधीर पंढरीनाथ खंडारे, वय चाळीस वर्ष, हा बाथरूममध्ये पडलेला आहे आणि त्या ठिकाणी तो डेथ झालेला आहे अशा प्रकारे आम्हाला घरच्या लोकांनी सांगितलं. त्या ठिकाणी तो दारूचं त्याला पिण्याचं व्यसन होतं आणि रात्रीच्या वेळी कधीतरी तो झोपेत गेला असावा आणि तो मृत झाला असावा आणि दरवाजा तोडून आपण त्यांना बाहेर काढतोय असं घरच्या लोकांनी सांगितल्यावरून आपली टीम त्या ठिकाणी गेली. अ, त्या ठिकाणी गेल्यानंतर अ, सुरुवातीला असं काही संशयास्पद वाटत नव्हतं, जसं की घरचे लोक सांगत होते दारू पिण्याच्या सवयीचा आहे आणि बाथरूममध्ये पडलाय. त्यानंतर सदर बॉडी जी आहे ही पोस्टमॉर्टमसाठी पाठवली गेली. त्यातही फॉरेन्सिक व्हॅन आम्ही त्या ठिकाणी बोलून अ, त्यांच्याकडून सगळे जे तिथले इव्हिडन्स आहेत ते कलेक्ट करून घेतलेले होते. पोस्टमॉर्टम नोट्स आम्हाला प्राप्त झाल्यानंतर त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की मृतकाला बऱ्याच ठिकाणी इंटरनल इंजुरी आहेत, त्या ठिकाणी आतमध्ये छातीची बरगडी फ्रॅक्चर आहे किंवा अ, डोक्यामध्ये काही ठिकाणी रक्तस्राव आहे. अ, आणि अ, त्या सगळ्या पोस्टमॉर्टम रिपोर्टच्या आधारे आम्ही जाऊन अ, जे पोस्टमॉर्टम करणारे वैद्यकीय अधिकारी आहेत अ, त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांशी समक्ष चर्चा केली आणि त्याच्यातून असं निष्पन्न झालं की सदर व्यक्तीचा हा अ, खून करण्यात आलेला आहे. त्यानंतर आरोपीकडे काही प्रायमरी विचारपूस करण्यात आली आणि चौकशी करून त्यामध्ये आरोपींच्या विरुद्ध गुन्हा नंबर चारशे अडतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे खुनाचा आणि अ, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न करणं, त्याचप्रमाणे पोलिसांना खोटी माहिती देणं याबाबत सर्व घरातल्या लोकांविरुद्ध आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये योगेश खंदारे हा मृतकाचा भाऊ आहे, राजेश खंदारे हा मृतकाचा भाऊ आहे आणि मृतकाच्या अ, भावाची पत्नी आहे रुपा खंदारे, यांना आम्ही अरेस्ट केलेला आहे. त्यांना एकोणीस तारीखपर्यंत पोलीस कस्टडी आहे. त्याचप्रमाणे याच्यातले इतर जे घरातले मेंबर आहेत, एक विधी संघर्षग्रस्त बालक आहे, त्यांच्याकडे चौकशी करत आहोत आणि अधिक चौकशीअंती याच्याविरुद्ध पुढील कारवाई करण्यात येणार आहे. ही सर्व कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र सिंगल सर, माननीय जॉईंट सीपी श्री रेड्डी सर, माननीय नॉर्थ रिजन श्री दाभाडे सर, माननीय डीसीपी नित्यानंद झा सर, माननीय सीपी मेसराम मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढचा तपास जो आहे पोलीस निरीक्षक गुन्हे अमोल इंगोले हे करत आहेत. त्याच्यामध्ये.